नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं वाचन कट्टा या YouTube चॅनेलवर. वाचन म्हणजे फक्त शब्दांमध्ये हरवणं नाही, तर नव्या जगात प्रवेश करणं आहे. प्रत्येक पुस्तकात एक नवीन जग असतं, एक नवीन गोष्ट, एक नवीन शिकवण आणि एक नवीन प्रेरणा. मग हा चॅनेल नेमका कशासाठी आहे? हा एक असा कट्टा आहे जिथे वाचनप्रेमींना पुस्तकांची अनोखी सफर घडवून आणली जाईल. तुम्हाला पुस्तकं वाचायची सवय लावायची असेल, पुस्तकांमधून काहीतरी नव्याने शिकायचं असेल, कोणतं पुस्तक तुमच्यासाठी योग्य आहे हे समजून घ्यायचं असेल, मराठीतून दर्जेदार बुक रिव्ह्यू ऐकायचे असतील, लेखकांच्या विचारसरणीचा अभ्यास करायचा असेल, तर वाचन कट्टा हा तुमच्यासाठी परफेक्ट मंच आहे. आजच्या या प्रवासाची सुरुवात आपण एकत्र करत आहोत, जिथे शब्द आणि विचार यांची जादू आपलं जीवन बदलू शकते. चला जाणून घेऊया हे चॅनेल नेमकं कशासाठी आहे. तर मित्रांनो, येथे तुम्हाला विविध प्रकारच्या पुस्तकांचे सखोल रिव्ह्यू, लेखकांची माहिती आणि पुस्तकांमधील मौल्यवान शिकवणी मिळतील. तुम्ही कोणती पुस्तकं वाचायची, ती का वाचली पाहिजेत आणि ती तुमच्या आयुष्यावर कसा प्रभाव टाकू शकतात याची माहिती मिळेल. हा चॅनेल मराठीतून पुस्तक समीक्षा करणारा एक वेगळा उपक्रम म्हणून सुरू करत आहोत, कारण आपल्याकडे मराठीत दर्जेदार बुक रिव्ह्यूची खूपच कमी चॅनेल्स आहेत. येथे तुम्हाला केवळ पुस्तकांची माहितीच नाही, तर वाचनाच्या सवयी कशा लावायच्या, वाचनातून मिळणारे फायदे आणि वाचनाच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास कसा साधायचा याचाही मार्गदर्शन दिले जाईल. मराठी वाचकांसाठी हा एक वाचन कट्टा असेल, जिथे आपण आपले अनुभव, आवडती पुस्तकं आणि त्यांचे प्रभाव यावर चर्चा करू शकतो. वाचन कट्टा हा केवळ एक बुक रिव्ह्यू चॅनेल नाही, तर ते एक वाचनप्रेमींसाठी व्यासपीठ आहे, जिथे आपण विचार मांडू शकतो, एकमेकांकडून शिकू शकतो आणि आपल्या ज्ञानात भर टाकू शकतो. शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन तरुण, नोकरी करणारे, गृहिणी आणि निवृत्त व्यक्ती सर्वांसाठी हा चॅनेल उपयुक्त ठरेल. नियमित वाचनाची प्रेरणा, योग्य पुस्तकांची निवड आणि ज्ञानप्राप्ती हेच आमचे उद्दिष्ट आहे. जर तुम्ही वाचनप्रेमी असाल किंवा वाचनाची सवय लावण्याची इच्छा ठेवत असाल, तर हा चॅनेल नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुम्ही का वाचायला हवं? 1. ज्ञान वाढते. प्रत्येक पुस्तक आपल्याला काहीतरी नवीन शिकवते.
जीवनाच्या वेगवेगळ्या पैलूंवर आधारित पुस्तकं वाचल्याने आपलं ज्ञान अधिक समृद्ध होतं. इतिहास, विज्ञान, मानसशास्त्र, तत्वज्ञान, बिझनेस, आरोग्य अशा अनेक विषयांवर पुस्तकं उपलब्ध आहे, ज्यातून आपण जीवनाच्या विविध अंगांबद्दल शिकू शकतो. 2. विचारशक्ती आणि कल्पनाशक्ती वाढते. चांगली पुस्तकं वाचून आपल्या विचारांची कक्षा रुंदावते. नवीन कल्पना समजतात आणि आपण त्यावर चिंतन करू लागतो. विशेषतः फिक्शन पुस्तकं वाचल्याने आपल्या मेंदूला विविध दृष्टिकोन मिळतात आणि कल्पनाशक्तीला चालना मिळते. त्यामुळेच लेखक, संशोधक आणि नवीन संकल्पना मांडणारे लोक नेहमी वाचन करतात. 3. एकाग्रता आणि सवयी सुधारतात. च्या डिजिटल युगात आपल्या एकाग्रतेवर मोठा परिणाम झाला आहे. सतत सोशल मीडियावर स्क्रोल केल्याने आपल्याला दीर्घकाळ कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे कठीण होते. मात्र नियमित पुस्तक वाचल्याने मेंदू शांत राहतो आणि एकाग्रता सुधारते. त्याचबरोबर चांगल्या सवयी लावण्यास मदत होते. दिवसभरातील 30 मिनिटे तरी वाचनासाठी दिल्यास मानसिक आरोग्य सुधारते. 4. नवीन संकल्पना समजतात. बायोग्राफी, मोटिव्हेशनल, बिझनेस, आत्मचरित्र अशा विविध प्रकारच्या पुस्तकांमधून जीवनाच्या वेगवेगळ्या अंगांचा अभ्यास करता येतो. उदाहरणार्थ, वॉरन बफे यांचे आर्थिक नियोजन, स्वामी विवेकानंद यांचे तत्वज्ञान, अब्दुल कलाम यांचे स्वप्न पाहण्याची वृत्ती या सायांबद्दल वाचून आपणही त्याच धर्तीवर विचार करू शकतो. 5. व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्य. वाचनामुळे आपली शब्दसंपत्ती वाढते. तुम्ही जेव्हा चांगली पुस्तकं वाचता तेव्हा तुमच्या बोलण्यात आणि लेखनात फरक पडतो. त्यामुळेच वक्तृत्व आणि संवाद कौशल्य सुधारण्यासाठी वाचन हा एक उत्तम मार्ग आहे. 6. मानसिक शांती आणि आनंद. वाचन हा तणाव दूर करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. एखाद्या पुस्तकाच्या पानांमध्ये गुंतल्यावर आपल्या समस्या क्षणभर विसरायला मदत होते. त्यामुळेच मानसिक आरोग्यासाठी वाचन उपयुक्त मानले जाते. वाचन कट्टावर काय मिळेल? 1. बेस्टसेलर आणि क्लासिक पुस्तकांचे सखोल रिव्ह्यू. आम्ही फक्त पुस्तकांचा सारांश देणार नाही, तर त्याचा सखोल अभ्यास करून त्यातील प्रमुख संकल्पना आणि जीवनावर होणारा प्रभाव यावर चर्चा करू. उदाहरणार्थ, The 7 Habits of Highly Effective People किंवा श्रीमंत पिता, गरीब पिता यासारख्या पुस्तकांचे फायदे तुम्हाला इथे मिळतील. 2. विविध विषयांवरील पुस्तकांची शिफारस.
तुम्हाला motivational, fiction, non fiction, investment, इतिहास, तत्वज्ञान, मानसशास्त्र अशा विविध क्षेत्रांतील उत्तम पुस्तकांची शिफारस केली जाईल. प्रत्येक पुस्तक कोणासाठी उपयुक्त आहे हेही आम्ही सांगू, जेणेकरून तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुस्तक निवडू शकता. 3. लेखक आणि त्यांच्या विचारांवर चर्चा. तुम्हाला एखाद्या लेखकाच्या विचारसरणीबद्दल जाणून घ्यायचं. इथे आम्ही प्रसिद्ध लेखकांच्या विचारांवर सखोल चर्चा करू. उदाहरणार्थ Paulo Coelho, Robin Sharma, Napoleon Hill आणि मराठीतील प्रसिद्ध लेखक जसे की पु ल देशपांडे, रणजित देसाई यांचे साहित्य आणि त्यातील शिकवणींचा अभ्यास करू. 4. वाचनाच्या सवयी कशा लावायच्या याबद्दल मार्गदर्शन. अनेकांना प्रश्न पडतो की वाचनाची सवय कशी लावायची. त्यासाठी सोप्या टिप्स, वेळेचे व्यवस्थापन आणि वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी मार्गदर्शन मिळेल. स्पीड रीडिंग आणि डीप रीडिंग कसे करावे याबद्दलही माहिती दिली जाईल. 5. नवीन पुस्तकांच्या संकल्पना आणि संक्षेप. नवीन प्रकाशित होणाऱ्या पुस्तकांबद्दल माहिती आणि त्यांचे संक्षेप इथे मिळतील. एखादे पुस्तक वाचण्यासारखे आहे का? त्याचा फायदा काय आहे? हे सर्व आम्ही तुम्हाला सांगू. 6. प्रेक्षकांच्या शिफारशींवर आधारित पुस्तक विश्लेषण. तुम्ही सुचवलेली पुस्तकं आम्ही वाचू, त्यावर सविस्तर चर्चा करू आणि तुमच्या अभिप्रायाचा सुद्धा समावेश करू. यामुळे वाचनसंस्कृती वाढेल आणि एकत्र येऊन चांगल्या पुस्तकांचा अभ्यास करता येईल. पहिला बुक रिव्ह्यू, ॲटॉमिक हॅबिट्सची झलक. जेम्स क्लिअर यांच्या Atomic Habits या पुस्तकाचा संक्षिप्त परिचय. आज आपण Atomic Habits या जगप्रसिद्ध पुस्तकाची झलक पाहणार आहोत. हे पुस्तक आपल्याला सवयींचं मानसशास्त्र समजावून सांगतं आणि आपले छोटे छोटे बदल दीर्घकाळ फायदेशीर कसे ठरू शकतात यावर प्रकाश टाकतं. सवयींचे महत्त्व आणि त्या बदलण्याच्या तंत्रज्ञानाची चर्चा. आपलं आयुष्य आपल्या सवयींवर अवलंबून असतं. चांगल्या सवयी लावल्या तर आयुष्य यशस्वी होतं आणि वाईट सवयींनी नुकसान होतं. पुस्तकात 1% सुधारणा, टायनी चेंजेज, रिमार्केबल रिझल्ट्स या संकल्पनेवर भर देण्यात आला आहे. दररोज फक्त 1% सुधारणा केली तर वर्षभरात आपल्यात किती मोठा बदल होईल हे पुस्तक छान समजावून सांगतं. Habit loop, cue, craving, response, reward याच्या मदतीने सवयी कशा बनतात आणि त्या बदलता कशा येतात याचे शास्त्रशुद्ध विवेचन यात आहे. पुस्तकातील 1 ते 2 महत्त्वाचे पॉइंट्स. Identity based habits.
सवयी बदलायच्या असतील तर फक्त सवयींवर नाही, तर ओळख, आयडेंटिटी वर काम करावं लागतं. म्हणजे मी रोज वाचन करणार हे ठरवण्यापेक्षा मी एक वाचक आहे अशी ओळख तयार करणं महत्त्वाचं. सवयी लावायच्या असतील तर त्या आधीपासून असलेल्या सवयींशी जोडाव्या. जसं की मी चहा प्याल्यानंतर 5 मिनिटे पुस्तक वाचेन. हे पुस्तक कोणत्या वाचकांसाठी उपयुक्त ठरू शकते? ज्यांना त्यांच्या वाईट सवयी बदलायच्या आहेत, ज्यांना चांगल्या सवयी लावून आयुष्यात सातत्य होईल. विद्यार्थ्यांसाठी, व्यावसायिकांसाठी आणि स्वतःला सुधारायची इच्छा असलेल्या प्रत्येकासाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. लवकरच याचा संपूर्ण रिव्ह्यू चॅनेलवर येणार आहे. तुमचं आवडतं पुस्तक कोणतं आहे? खाली कॉमेंट करा आणि सांगा की कोणत्या पुस्तकाने तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकला आहे. ते पुस्तक कोणत्या लेखकाचं आहे आणि तुम्हाला त्यातला कोणता विचार आवडला? तुम्हाला कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचायला आवडतात? तुम्ही फिक्शन वाचता की नॉन फिक्शन? तुम्हाला मोटिव्हेशनल पुस्तकं आवडतात का, की ऐतिहासिक, बिझनेस, तत्वज्ञान किंवा आत्मचरित्र? तुमच्या आवडीनुसार आम्ही पुढील रिव्ह्यू करू शकतो, म्हणून तुमच्या आवडत्या प्रकाराविषयी आम्हाला सांगा. चॅनेलला कसा पाठिंबा द्याल? जर तुम्हाला आमचा हा उपक्रम आवडला असेल तर नक्कीच चॅनेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स मिळतील. तुमच्या वाचनप्रेमी मित्रांना आणि कुटुंबाला हा चॅनेल शेअर करा, जेणेकरून अधिक लोक वाचनाकडे आकर्षित होतील. या चॅनेलवर तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट्समध्ये तुमच्या मतांची वाट पाहत आहोत. Knowledge is power and books are the key to that power. मित्रांनो, पुस्तकांच्या या अद्भुत प्रवासात vachankatta हा तुमचा सोबती असणार आहे. या प्रवासात तुम्हाला केवळ वाचनाची प्रेरणा मिळणार नाही, तर त्याचं योग्य आचरण कसं करावं हे देखील समजेल. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेक गोष्टी शिकतो, पण ज्या ज्ञानाला दिशा असते तेच ज्ञान आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवते. म्हणूनच या चॅनेलवर तुम्हाला अशा पुस्तकांचा अभ्यास करून दाखवला जाईल जे तुमचे जीवन समृद्ध आणि यशस्वी करू शकतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आणखी एका उत्कृष्ट पुस्तकाचा रिव्ह्यू घेऊन येणार आहोत, जे तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल. त्या व्हिडिओसाठी तुम्ही तयार आहात ना?
तर मग vachankatta सोबत वाचनाची नवीन सफर सुरू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.